अक्षय
काय व?
अय.
काय आलो का फिरून?
हा. काय बोलतीस गय?
हा, का खायला तर नाही आणलं वाटतं.
आणि हे काय?
काय लाल पिशवी दिसायली नुसती. हा, काय बघू,
तसं बोललीस ना पुन्हा बघ. काय बघ जा नाही मग तुला खायला खायला आणून तशी बोलायला लागलीस म्हणल्यास.
खायला आणलंय?
खायला आणलं नाही आणलं जा.
नाही आणलं?
नाही आणलं.
दाखव की काय आहे, बघू द्या.
नाही काय मला आले आले लगे खायला मायानं आणतोय आणि लागली लगे हे करायला.
मग बघू द्या की काय.
नाही म्हणच ना आणली मग नाही तर नसू दे जाऊ दे.
बरं, नाही आणलं, राहू द्या मग, राहू द्या.
एवढी हा हा एवढी बिले एवढी बिले आहेस ना बाई म्हण आहेस तू हं?
दाखवा म्हणलं तर. काय बाई म्हणले?
आणायच्या आधीच तर आलो नाही तर सगळं म्हणले आलाव का हिंडून बोंबलत बोंबलत हिंडायला गेलतोय.
बोंबलत म्हणले नाही, नुसतं आलाव का फिरून म्हणले.
हा बोंबलत म्हणलीस लागलीस होय.
तुम्ही किती खोटं बोलता व.
काय खोटं बोलतो मी?
हा होय, दाखवा द्या इकडं पिशवी बघू
नाही खोटं बोलतो, तू खोटं बोलतीस. काय होय? काय बोंबलत आलो ना मी हिंडून.
द्या.
खायला आणतोय माझ्यानंतर बोंबलत कुठे गेलता हिंडून?
बरं द्या, राहू द्या, मला भूक लागली, द्या काय आणला बघू द्या खायला.
काय राहत्या मग आणतोय तर हा, काय आणलंय?
काय आणलं की एवढं पपई आणलं?
हम्म.
पपई मी नाही खात, तुम्हीच खावा.
खातो मला खायचे असलं
वाव, हा खारका.
मग
खारका लय आवडतात मला.
आवडतात का?
दोनच आंबे का?
मग काय बस होतीत ना तुला एक आणि मला एक. हा
मीच खाणार दोन्ही बी.
हा
दोन्ही बी मीच खाणार.
होय आणि
मला एक आंब्यानं काय होते का वा?
हा
मीच खाणार दोन्ही बी आंबे.
खा मग.
ते
ठेव तुझ्या नाही लाचर मी.
अजून काय? डाळिंब एवढा आणला?
माया करतो की तुझी आणि तशी बोलते चाडव.
नुसते फळ आणला का? दुसरं काय आणायचं की खायला?
फळामध्ये प्रोटीन असतंय. भाजीपाला खायचा, भाजीपाल्यामध्ये प्रोटीन असतंय. दुसरं काय खायचं तसलं खायचं ते काय करायचं ते नसतं.
वडापाव, समोसे आणायचं की पाणीपुरी.
ह्या ताकद येत असते ही फळं खायचे का? फळांनी ताकद येत असते. पाणीपुरी काय असे नको. काय पण आणलं की तिचं नाव ठेवायचे जेव्हा कवा काय म्हणायचं नाही. आणलंय वा चांगलं तुम्ही.
बरं आणलंय चांगलं, लय चांगलं आहे.
हे हा नाही, नाही, चांगलं आडव का नाही खा की तू.
खायचं तुम्हाला?
मी काय खाऊ? मी आलोय बोंबलं हिंडून हाच हा मग तोंड दिन.
हा, एक देऊ का दोन देऊ?
मग मग तूच खा. मी आलोय बोंबलं हिंडून. मला देऊ नको, मी बोंबलं हिंडून आलेला आहे.
मी कुठं बोंबलं थिंडतोय आणि मला बोंबलं थिंडणाऱ्या माणसाला देतीस का?
पकडा कॅच.
अगं बोंबलं थिंडणाऱ्या माणसाला द्यायचं जाऊ नको. खातो घेतोच ना मला.
पकडा की कॅच.
हा धर धर खा.
माझं खाईन.
मी बोंबलं थिंडणार हा.
धर मग.
मग गिरा पुन्हा बघाय मांजरीला टाकू नको.
खा.
मला नाही का बोंबलं थिंडून आलेल्या माणसाला काय देतीस का?
नाही खाते ना.
माणसं खात असते का खालीक?
बघायली की. धरा.
म्हणलं हा ना ह्याला काय का तू, मी आलोय बोंबलं थिंडून.
आता बाजारच लावता बमण हिंडून पाण्यात.
हा हा माझ्या दिमागातला शब्द जात नाही ती. तसं आडवं बोललं की माया करून तसं आडवं बोललं का मग लय माझं लय डोकं हलतंय.
आता निघला शब्द, काय करू?
निघला शब्द म्हणजे काय निघतंय कसा काय पण बोलाय बरं येतं या होय.
हा. सकाळपासून गायब, सांगून बी जायचं नाही कुठं जायला होती.
हम्म कुठं जायचं
हा.
सांगितलं नव्हतं जायला म्हणे बाहेर बाहेर म्हणून स्वयंपाका तरी.
कळले. नुसतं बाहेर जायलो.
हा मग बाहेर जायला का तुला सांगायचं कष्ट कुठं जायलो काय जायलो, काम असते तर काम करतोय, काय ना काय करून घर चालू लागतंय. ती नाही का तुला सांगतो ही करायला ती करायला, तुला बाहेर जायला घरी घरातून बाहेर पडताना तर सांगतो का नाही?
मग सांगायला लागतं की ह्या गावाला जायले, इथं जायलो.
मग
हा.
गावाला कुठं जातोय का लय? इथं असतोय आसपास, मी काय लय लांब जातोय? काम काम करतोय, काम करून येताना म्हणलं हे आणावं साक्षीला खायला, तर आलाव का बोंबलं थिंडून? आम्ही बोंबलं थिंडताव, माया करताव ते आम्ही बोंबलं थिंडताव
नाही.
का?
जाय द्यायचं का?
माणसाचं दिवसभर काम करायचं, पुन्हा यायचं खायला घेऊन यायचं, बायकोची माया करायची, तर बोंबलं थिंडून आलाव का?
जाय द्यायचं काय?
नाही का मला तू खा आधी, मी आलोय बोंबलं थिंडून. हा
सॉरी म्हणले की सॉरी.
हा हा मग फिरून पुढे नीट विचार करून बोलत जा, कुणाला बोलते मी आणि काय बोलते बरं का?
हा. हो. हो.
जरा नीट बोलत जा.
हो.
माणसं नाव ठेवायचं बोल जा नको, कधी पण चांगलं बोलायचं.
नाही ठेवत नाव मला माणसं.
चांगलं बोलायचं कधी पण.
उलट म्हणते बायको किती चांगली आहे तुझे.
चांगली आहे म्हणतोय
मग
पण बोलतीस कशी?
काय बोलताय?
बोंबला थेंडायचं कोणी कोणी शिकवले का? ठोका देईन ना. कोणी शिकवले तसलं बोलायचं?
हा नाही झाड काय लय गबसा तुम्ही बोलायचं बंद करा.
हा खा की आंबा खा, खाली आंबा.
आंबा पुन्हा खाते,
नाही आता खाऊन जाऊ. दोन्ही दोन्ही तुला खायचंच ना जुनं मला एक खाऊ दे मला नाही म्हणलीस, दोन्ही दोन्ही तुला खायचं खाऊन टाक लगेच, नंतर रपका देईल.
पुन्हा खाते व.
पुन्हा खाते हो. एवढी कशी आहेस?
डाळिंब खायची.
बिनउपकारी पांघरा तुझा गुण नाही चांगला. <laughs> बिनउपकारी पांघरा तुझा गुण नाही चांगला.
काय काय विनू काय विनू काय
आमचा आजीचा डायलॉग होता ते. माझी आजी होती का, बिनउपकारी पांघरा तुझा गुण नाही चांगला.
तसला.
बर नाही, माझा ऊन चांगला. ह्याच्यात काय?
काय ते राईस.
ह्याच्यात बी आहे की. ते काढून ठेवते तशात तर.
मायानं एवढं आणलं, एवढं म्हणलं आंबे खावाटे, पपई खावाटन, हे खावाटन, खारका म्हणा, डाळिंब, राईस.
ते हे काढून ठेवते कॅरी बॅग, कॅरी बॅग मध्ये घाण होते.
एवढं नाही का पण एवढं एकच नाही.
काय व, आता एक शब्द हजार वेळा गिरू गिरू तीच.
हा काय एक शब्द बोललीस,
काय मी म्हणले की सॉरी एकदा, सॉरी म्हणलं माणसाने गप्प बसावं.
एक शब्द बोललीस की माझ्या काळजाला लागतंय शब्द ती.
हायला लागलं कार जरा.
तू तसा शब्दच बोलतीस, एकच बोलतीस पण काळजाला लागायसारखा शब्द काय.
बर लागू द्या, जाऊ द्या, काळजामध्ये जाते माझा शब्द.
तुला काळजाला लागायसारखं शब्द बोलायचं नाही,
लागू द्या मला.
चांगलं बोलायचं. हा
बर चांगलं बोलते. बर मालक. चांगलं बोल.
मालक नाही ओ धनी.
धनी ओ धनी, चांगलं बोलते बस का.
आता इथून पुढे काय बोलणार नाही तसं.
हो, इथून पुढे नाही बोलणार.
मग हो नाही, सॉरी.
सॉरी.
हम्म.